हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर फ्रेंड्स, मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, मला खूप जणांच्या कमेंट्स येतात की मला सुद्धा वजन कमी करायचं आहे, आम्हाला आमचं पोट कमी करायचं आहे, पोट खूप सुटलंय, पोटावरचा फॅट कमी करायचा आहे. तर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला अशा काही सिंपल एक्सरसाइज सांगणार आहे ज्या तुम्ही स्टँडिंग म्हणजे तुम्ही उभे राहून सुद्धा आरामशीर करू शकता. फक्त तुम्हाला प्रत्येक एक्सरसाइजचे दोन किंवा तीन सेट मारायचे. तुम्हाला एक सेट मारलात की थोडा वेळ बॉडीला रिलॅक्स करा. जर तुम्ही दररोज एक्सरसाइज करताय, तुम्हाला सवय आहे, तर तुम्ही थोडा वेळ अगदी म्हणजे दहा सेकंड जरी रिलॅक्स केलं तरीही चालेल. पण जर तुम्हाला सवय नाही आहे, तुम्ही सुरुवातच केली एक्सरसाइज करायला, तर तुम्हाला थोडा बॉडीला रिलॅक्स करायचंय, काउंटिंग सुद्धा खूप कमी ठेवायचंय, हळूहळू करा. सुरुवातीला एक एक सेट मारा, हळूहळू तुम्हाला प्रॅक्टिस नंतर हळूहळू काउंटिंग वाढवायचं आहे. तर मग चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. सुरुवातीला तुम्हाला वॉर्मअप करून घ्यायचं आहे, तर त्यानंतर आपण एक्सरसाइज कंटिन्यू करणार आहोत. आपल्याला आपले दोन्ही हात आपल्याला एकमेकांवरती ठेवायचे आहेत आणि आपल्याला आपला पाय वरती घेऊन यायचा आहे. सरळ जेवढा येतोय तेवढाच घेऊन यायचा आहे. One two three four five six seven. यामुळे ना फ्रेंड्स, तुमच्या पोटावरती प्रेशर येतो, तुमच्या मांड्यांवरचा सुद्धा फॅट कमी व्हायला मदत होईल. तुम्हाला असे तीन सेट मारायचे आहेत. त्यानंतर नेक्स्ट एक्सरसाइज आहे, तुम्हाला दोन्ही हात तसेच सेम ठेवायचे आहेत आणि तुम्हाला तुमच्या पायांमध्ये थोडा गॅप ठेवायचा आहे आणि पाय आपल्याला क्रॉस घेऊन यायचा आहे. One two three four five. जर सुरुवातीला पाय टच होत नसेल तर जेवढा होतोय तेवढाच तुम्हाला वरती घेऊन यायचा आहे. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. One two three four five. त्यामुळे ना काही लोकांचं जे काही पोट खाली लटकत असेल ते लवकरात लवकर कमी व्हायला मदत होते. दररोज करा आणि शक्यतो एक्सरसाइज करताना पोट खाली ठेवा. जर तुम्ही सकाळी नाश्ता करून जर एक्सरसाइज करताय तर तुम्हाला दोन तासाचा गॅप द्यायचा आहे, एक्सरसाइज कंटिन्यू करायची आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्या दोन्ही पायांमध्ये आपल्याला आपल्या शोल्डर एवढाच डिस्टन्स द्यायचा आहे आणि आपला उजवा हात आपल्याला आपल्या डोक्याच्या पाठीमागे ठेवायचा आहे आणि डावा हात कमरेवरती ठेवायचा आहे आणि आपल्याला आपला डावा पाय थोडासा पाठी घेऊन जायचा आहे आणि आपला पाय आपल्याला क्रॉस वरती घेऊन यायचा आहे. One two three four five. जर सुरुवातीला खूप कठीण वाटत असेल तर तुम्ही काय करायचंय, तुम्हाला पाय जेवढाच येतोय ना तेवढाच घेऊन यायचंय. One सुरुवातीला स्लो केलं तरीही चालेल. यामुळे ना फ्रेंड्स तुमच्या पोटावरती प्रेशर येतो, पोटावरचा पूर्ण जो काही फॅट आहे ना तो लवकरात लवकर कमी व्हायला मदत होईल. तुम्ही आठ दिवस करून तर पहा, बघा फ्रेंड्स नक्की रिझल्ट दिसेल. खूप सिंपल आहेत एक्सरसाइज. तर फ्रेंड्स ह्या सगळ्या एक्सरसाइज तुम्ही रेग्युलर करून पहा. तुमच्या एक्सरसाइजमध्ये ह्या तीन एक्सरसाइज नक्की ॲड करा, बघा तुम्हाला लवकरात लवकर रिझल्ट दिसेल. फ्रेंड्स असेच नवनवीन एक्सरसाइजचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.